मी ते खोकं उचलून घेतलं, आवाज बिवाज नाही आला मला इथं.
हां.
तर मग त्याच्यात मध्ये असं हे दिसला गोल वर केलं त्याने.
अच्छा, ते त्याचे काही धब्बे दिसले मोठमोठाले सापाचे.
आणि इथं ठेवलं मी ते खोकं.
हां.
इथं खोकं ठेवलं. मग मी ते मी म्हटलं आता कोणीतरी पाहिजे मला सोबती, तेव्हाच मी बाहेर नेऊ शकते.
हां.
मग मी ताईंना आवाज दिला, म्हटलं फक्त तुम्ही इथं उभे राहा, मी ते खोकं बाहेर नेऊन ठेवणार आहे.
नाही.
एकदा ते स्पॉट इन्स्पेक्शन करून घे ना मग, म्हणजे पाहून घे ना तेवढी जागा. नाही नसेल दुसरा.
नाही, हिवाळ्याच्या टाइमला दोन दोन तीन तीन असतात.
बरं, अजून थोडंसं यायचं नाही तिथं पाहिलं असतं तर.
नाही, एकच राहत.
हो सर, तेवढा एरिया इन्स्पेक्शन करून घ्या म्हटलं.
स्टॉप. मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बालाजीनगर या ठिकाणी आलो आहे. ताई, नाव काय सरांचं पूर्ण? मिरतकर सर यांच्या इथे. इथे त्यांना बॉक्समध्ये एक साप दिसला होता. कचरा आहे बॉक्समध्ये खूप, बघू शकता. तर याच्यामध्ये एक रस्सल वायपर घोणस जातीचा विषारी साप बसलेला आहे, बघू शकता. अजगर म्हणून या सापाला कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. हा साप चावल्यानंतर गँगरिंग नावाची घातक बिमारी होते. हिमोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते. असा साप चावला तर सरळ सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा. प्रायव्हेटमध्येच असाल तर तुम्हाला दीड ते दोन लाख रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. विषारी साप जो चावल्यानंतर आपल्या रक्ताच्या गाठी बनवतो आणि खूप पाय सुचतो आपला. करूयात आपण रेस्क्यू. बघू शकता तोंड बाणा टाईप असते. ताईंनी बॉक्स बाहेर आणून ठेवला आहे. करूयात आपण रेस्क्यू.
लय मोठा आहे तो.
मोठा आहे मग छोटा थोडी, तोंड पाहन त्याचं.
म्हणणार नाही ना, थ्रेट नाही ना?
नाही नाही, निघत नाही.
बाहेर निघायला लागलं ते.
कोणता आहे?
अहो, पळा लागलं ते, पळा लागलं बरं ते, हल्लं ते.
नाही जात कुठे, नाही
अहो ते बाहेर बाहेर निघलं ते डब्याच्या.
निघू द्या बाहेर होतं.
ए शेऱ्या, शेऱ्या
एवढी अडचण येते लेकरांना मागे करा.
शेऱ्या भुकायचा.
पलीकडे निघेले बरं ते पटकन.
हा सर, आताच येतो, थांबा ना, गडबड नका करू, पकडतो व्यवस्थित.
अहो ह्यो डबा लय दिवस एका जागी दिसतो.
ते दुसरं ते सर्पमित्र ते बाई नाही का, त्यालाच फोन लावला गेला माझ्याकडे नंबर सर्पमित्र म्हणून सेव्ह होता.
काय अडचण नाही, त्यांना सांगा बंटी आलाय म्हणून.
आले म्हणा आता.
नाही नाही सांगितलं ते.
मागं थांबा लेकरा, मागं.
ए माग वा पोरो भाव माग धरणी द्यायची का?
नाही नाही, घेतली भरणी.
माझा आहे कधी?
थांबा, एकदा पकडून घेऊ द्या, मग सर्व माहिती देतो. झाडाच असतो असा.
ए इकडे
डिझाईन बघू शकता अंगावरती काळे स्पॉट मोठमोठाले. घे जोडून. हिमोटॉक्सिक पॉयझन असते. गँगरिंग या सापाच्या चावण्याने गँगरिंग होत असते.
म्हणलं तुम्ही उचलून आणला ना बाहेर कुठून?
आपण न हात लावता या सापाला रेस्क्यू केलाय.
तुम्ही लय नशीबवान आहे बापा.
कोणी या सापाला अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका.
एवढा एवढा आणलं तुम्ही विचारीचा बाहेर.
नशीब खूप चांगलं ताई तुमचं.
नाही पण त्याला डिवचल्याशिवाय बी काही करत नाही ते. तरी पण ते
नाही पण आपण ऍक्सिडेंटली पाय देतोच ना
केलाय सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक अधिवासात पर्यावरणात सोडून देऊयात.
हा अहो साहेब, ते काय आमच्या घरात निघला होता ना, आता आठ दिवस झाले. हाच होता, हाच होता दोनच.
सर आपण रोज मोटर लावायला जातो तिथं.
नाही, अगरबत्ती का देतो? अगरबत्ती
हा ते छिद्र पाडायचं त्याला.
तू अं, एक-
ते ते ते
इथं कोपऱ्यात साफ करत होते का
तू एकदा जागा बघूनच
ते उचलून घेतलं मी ते खोकं आणि इकडं आलं.
तुम्हाला? म्हणजे खोकं उचलून घेतलं तर आवाज वगैरे काय आला का सिट्टीचा वगैरे?
मी ते खोकं उचलून घेतलं, आवाज गिवाज नाही आला मला इथं.
हा,
तर मग त्याच्यात मग ते असं हे दिसला, गोल वर केलं त्यानं.
अच्छा, ते त्याचे काही धब्बे दिसले मोठमोठ्या सापाचे.
हा, आणि इथं ठेवलं मी ते खोकं.
हा
इथं खोकं ठेवलं. मग मी ते मी म्हटलं आता कोणीतरी पाहिजे मला सोबती, तेव्हाच मी बाहेर नेऊ शकते.
हा,
मग मी ताईंना आवाज दिला, म्हटलं फक्त तुम्ही इथं उभे राहा, मी ते खोकं बाहेर नेऊन ठेवणार आहे. म्हणजे मला माझ्या अंगावर गिंगावर आला तर तुम्ही असल्या पाहिजे माझ्याजवळ.
नाही, अशी हिंमत करायची नाही. आडी अडचणी आडी अड ऐका ना, आडी अडचणी हात टाकताना काय करायचं, एकदम हात टाकायचा नाही, हालचाल करून बघायची, त्यानंतरच हात टाकायचा. कारण की साप समोर असल्यावर काहीच करत नाही, पण आपला हात धक्का त्याला लागला किंवा अंगावर पाय पडला तरच साप चावतो. विषारी साप घोणस आपण रेस्क्यू केलाय, त्याला लवकरच आपण सोडून देऊयात. ठीक आहे ताई, धन्यवाद. हो.
एकदा ते स्पॉट इन्स्पेक्शन करून घे ना मग, म्हणजे पाहून घे ना तेवढी जागा.
नाही नाही, ते
नाही, एकच राहत नाही, हिवाळ्याच्या टाइमला दोन दोन तीन तीन असतात.
नाही नसेल दुसरा. बरं, अजून थोडंसं यायचं नाही तिथं पाहिलं असतं तर.
नाही, एकच राहत.
हो सर, तेवढा एरिया इन्स्पेक्शन करून घ्या म्हटलं.